Hi everyone, welcome back to my channel. हा व्हिडिओ आहे लास्ट इयरचा, जेव्हा मे महिन्यात माझ्या मिस्टरांनी हे फणस आणलं होतं, तेव्हा सोहम तन्वी सुट्टीला आले होते आमच्याकडे. आणि इथे पहा, दोघं मामा भाच्यांनी फणस कट केला. फणस कट करताना आहे ना, तेल लावलं होतं प्लेटला, चाकूला, हातांना, आणि त्यांनी असे स्लाईस करून दिल्यानंतर मग माझं काम सुरू झालं. सो मी त्या जे स्लाईस करून दिलेले होते फणसाचे, ते असे उकडवून घेतले. एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं खाली तळाला लागू नये म्हणून, बाकी वाफेवरती शिजवून घेतले आणि छान शिजले होते. पण फणसाची भाजी खायची कशी हा सोहम तन्वीला प्रश्नच पडला होता. सर्वात आधी मी भाजीसाठी ग्रेव्ही तयार करून घेतली आणि सोहम पहा काय म्हणतायत.
दिसतंय काय? दिसतंय का?
सोहम तर खरंच खूप गमतीशीर आहेत, त्यांच्यामुळे तर घराला असं घरपण येतं ना, खूप छान वाटतं. इतके छान बोलतात, म्हणजे मस्करीसुद्धा करतात आणि कधीकधी इतके इनोसंट आणि इतके शांत होतात ना की काय सांगायचं. चला आता मी जे फणस वाफवून घेतले होते ना, ते व्यवस्थित त्यातलं काढून घेतले फणस, जे घरी भाजीसाठी लागणार होते.
अननस टाकतो ह्याच्यात.
सो ते भाजीमध्ये टाकले, मस्त उकळी येऊन दिली, मीठ टाकलं आणि खरंच खूप छान टेस्टी भाजी झाली होती.
आजच्या दिवस आमच्या घरात उपवास आहे.
टेक्स्चर पहा कसं आलं आहे भाजीला, मस्त आटवून दिली. आणि हीच भाजी माझ्या मिस्टरांनी टिफिनसाठी सुद्धा नेली होती. सो त्यांच्या फ्रेंड्सला सुद्धा भरपूर आवडली जेव्हा त्यांनी मला घरी येऊन सांगितलं. चला, फणसाची भाजी खायला घातली होती आज, म्हणून संध्याकाळी मुलांना मी इथे पार्कमध्ये घेऊन आले. आणि जेव्हा जेव्हा मी सोहमला शूटिंगमध्ये घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा हे पहा असं तोंड लपवलं त्यांनी, कारण आज त्यांना शूटिंगमध्ये यायचा अजिबातच मूड नाही आहे. तुम्ही पाहू शकता, एक नाही दोन नाही तर मी 4 वेळा त्यांना शूटिंगमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेस त्यांनी तोंड लपवलं. आत्तासुद्धा तुम्ही पाहू शकता, इथे सुद्धा सोहमचा चेहरा दिसतोय पहा व्हिडिओमध्ये. आणि मी त्यांना कॅप्चर करायला घेतलं की त्यांनी पहा कसं तोंड लपवलं. सो असेच खूप मस्तीखोर आहेत, पण खूप छान आहेत ते स्वभावाने. आणि मुलांना इथे पार्कमध्ये घेऊन आल्यानंतर मुलांची मस्ती जी सुरू झाली ती बापरे, खरंच खूप एन्जॉय केलं मुलांनी. आणि आज जी मी भाजी खायला घातली ती टेस्टी झाली होती. आणि पण कसं आहे ना, मी स्वतः माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत ती भाजी ना टेस्ट केली होती ना केली होती. सो मी पहिल्यांदाच बनवली, पहिल्यांदाच खाल्ली. आणि मग लहान मुलांचं काय, तर लग्न झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट ॲडजस्टमेंट करायला आपण शिकतो, पण लहान मुलांचं तसं नसतं. एखादी गोष्ट नाही आवडायची म्हणल्यावर नाहीच आवडत असं असतं. तरीसुद्धा मी बनवली म्हणून मुलांनी ती भाजी खाल्ली आणि कशी का असेना टेस्टी होती. सो असो, तुम्हाला ह्या भाजीची recipe मी नेक्स्ट टाईम जेव्हा फणस आणेन ना तेव्हा मी नक्की शेअर करेन. पहिल्यांदाच बनवत होती, त्यामुळे कॉन्फिडन्स थोडा कमी होता, म्हणूनसाठी मी ती तुमच्यासोबत शेअर नाही केली. बाकी गार्डनमध्ये मुलांनी खूप मज्जा केली आणि असा होता आमचा आजचा हा सुंदर असा दिवस. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असे आणि ह्यापेक्षाही छान छान व्हिडिओजसोबत. तोपर्यंत बाय बाय.